श्रद्धांजली कार्यक्रमात नातेवाईकांचा अश्रूंचा बांध फुटला. इर्शाळवाडी दरडग्रस्त घटनेला एक वर्ष पूर्ण. खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथे 19 जुलै 2023 रोजीच्या रात्री दरड कोसळल्याने 84 जण या ढिगाऱ्याखाली गाडली गेली. डोळ्यादेखत आपली आई, मुलगा, वडील हे दरडखाली गाडले जात असताना काळीज पिटवून टाकणारा या प्रसंग या ठिकाणी निर्माण झाला. त्याच रात्रीपासून मदतकार्य सुरू असताना आपले आई वडील यामध्ये जिवंत असतील या विचारातून यात बचावलेले या ढिगाऱ्यांकडे टक लावून पाहत होते. निसर्गाच्या सानिध्यात असलेले गाव एक क्षणात होत्याचे नव्हते झाल्याच्या घटनेला एक वर्ष पूर्ण झाले आहे. मृतांचा सामुदायिक वर्षश्राद्ध कार्यक्रम शुक्रवारी तात्पुरता निवारा ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी नातेवाईकांच्या अश्रूंचा बांध फुटलेला पाहून प्रांताधिकारी अजित नैराळे आणि तहसीलदार आयुब तांबोळी यांचेही डोळे पाणावले. याप्रसंगी प्रांताधिकारी अजित नैराळे, तहसीलदार आयुब तांबोळी, अप्पर तहसीलदार पूनम कदम, उपअभियंता प्रशांत राखाडे, अपघातग्रस्त मदत टीमचे गुरुनाथ साटेलकर, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, समाजसेवक सचिन ओसवाल, चौक सरपंच रितू ठोंबरे, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, पोलीस निरीक्षक मोरे, मंडळ अधिकारी अशोक सुसलादे, तलाठी मुग्धन कावरखे, अभिजित हिवरकर, पांपटराव, ग्रामविकास अधिकारी SP Jadhav, मृतांचे वारस व नातेवाईक, मित्रपरिवार, विविध भागाचे शासकीय अधिकारी, कर्मचारी, चौक ग्रामपंचायत सदस्य, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर उपस्थित नातेवाईकांच्या चेहऱ्यावरील दुःख पाहून परिसरात शांतता पसरली होती. गेल्या वर्षापासून पालक म्हणून जबाबदारी सांभाळणारे प्रांताधिकारी अजित नैराळे आणि तहसीलदार आयुब तांबोळी, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी नातेवाईकांना धीर देत लवकरच नव्या घरांमध्ये पुनर्वसन केले जाणार असल्याचे सांगत शासन सदैव तुमच्या सोबत असल्याचा शब्द दिला आहे. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.